ओवी. हे भावांनो आणि बहिणीनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असाल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आज सकाळी सकाळी मला असं समजलं की शिवानी आज जाणार आहे घरी. सो ती निघाली पण आहे आणि मी आता आंघोळ करतो आणि निघतो. आणि बघा दीदी इकडं मागं गेलेली आहे, ती आधीपासून झालेली, दोन दिवस वस्तीलाच होती इकडं. आणि चला आता तुम्हाला डायरेक्ट मी आता दीदी जाते आणि मग आपण भेटूया निलजाला. तर बघा एंडपर्यंत ब्लॉग बघा. संध्याकाळी हल्दीला पण जायचं, अजून कुठं जायचं असेल, काय करायचं असेल ते पुढे दाखवत राहील, कंटिन्यू करत राहील ब्लॉग. तर तुम्ही बघा कंटिन्यू पूर्ण एंडपर्यंत बघा, ठीक आहे. ही आता चाललेली आहे निलजाला आणि बघा गॅस बंद कर, गॅस बंद करवाली. आमचा बाबू बघा, हिचा अजून फेस मी रिव्हील नाही केला. बाई जे फेस मी आहे ना डायरेक्ट ब्लर ब्लर टाकतो, कोणालाच फेस नाही दिसायचा. यो घास कोळसाचा. आई बघा, ए ही सांगतो हिला काय घेऊन चाललं, घेऊन चाललं बाबूला. इथं जिना निघले. अरे तुला घेतल्यावर फुकट चॅनल चालतो तो पण बंद होला. आवरा डेकोरेशन बाकी दाखवतो. हिजे मुलं माझा चॅनल बंद झाले अर्धा तरी. तेव्हा हिजे मुलं
माझ्या मुलाचं चॅनल बंद.
नाही, हिला ब्लर करील मी.
या
बघा पोचलेला निलजाला.
नाना चष्मा याचा व्हिडिओ कर
कोणचा?
पण नाला याला दुर्गाला गाडी नाही ठेवले वाटतं, त्याला गाडी ठेवले लोक केले.
ए दादाच्या हातात दे ना.
अरे अरे एकदा ते यशला घेऊन गेला श्रीकांत दादाजी ना आणि रच्चे इसरून नलता त्याला त्यांची ते झोपलेला. मग घे ना तू.
<laughs>
बाय जाम रड. आता आता
ए कोणला आणायला गेलता?
कोणी कोणला कोण शांत दिला नाही ओनीला. बाबा समजा मी रागवले.
दादा तू घे तुझ्या हातात तिला.
स्टॉप करा, यो तिला काढू. हा काढू बाबा.
बोला बोल ग, मला आतमध्ये जाऊ दे.
आणि ये. थांब. नाही उचललं नाही. आता शांत बसली आहे ती.
Welcome.
नीट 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 आणतो. थांब थांब आता थांब.
अरे पाय बी लावायचं. नमस्कार.
आंघोळ तरी कधी केली, कधी आलास तू लगेच?
स्टाईल.
ए बाबू साईडला, सुहा साईडला.
थांबा थांबा
त्याला जाऊ दे, जा जा जा. अंजू इकडे यांच्या.
भाऊ इकडे जा.
थांबा
ते नंतर कधी इकडे जा.
ना, ती गप्प बसेल का? तेवढं थांबा का, थांबा.
ती लाईन चालली आहे.
घेतला लागलाय ब्लॉग काढतो मी आता.
हो हो.
ओवी काय? हा काय आज वडापाव एक खाला, एक सांडवला.
ओवी वडापाव तरी
अहो अख्खी घेतली ना नीट.
हो एक नंबर घेतले.
नंतर सांगा मी करली ना.
मी करलीच नाही पण.
कोणी मारली, कोणी मारली आमच्या पोरीला? कोणी मारली रे पोरीला माझ्या? कोणी मारली?
अरे अरे हे सबस्क्रायबर माझे फॅन आहे, माझे फॅन.
बघ कवरी लोक बघ. हा, आता लढू नको तू. कधी लोक आहेत बघ, बघ कधी माणसं आहेत.
कपडं काढू ना. दोन मिनिटांत साफ सफाया झालेला आहे. मग करायला नको, आवडी मेहनत केलेली तुम्ही तुमचीच. नीट भरा, नीट भरा. असं भरताना बरोबर वाटतं.
चांगलं बोलतो येणार नाही, नावच ठेवते.
पंख घालवा ना, पंख्याने उठतात. गुरुवार मला रात कामाचा माझा गुरुवार माझा एक.
तो मला नाही. दादानी बोला, दादानी बोलले ना.
साहिल भाईने आणलेला आपल्याला डायरेक्ट नीलजशा, म्हणजे मला घराच भेटला. आणि मग आलो आम्ही इथं स्टारबक्सला. बघा भाई साहिल शेठ आणि साहिल शेठनी मला एक शॉपिंग करून दिले. याच्यात आहेत माझे इयरफोन गेम खेळण्यासाठी. साहिल दादा अशीच तुमची कृपा असू दे आमच्यावर. धन्यवाद दादा. हे बघा साहिल दादाची असेल ही, नाही माझी आहे आणि साहिल दाची. दादा thank thank you दादा, thank you. आणि हे बघा यो दादाचा कार्ड पण आहे इथं.
साहिल दादा पैसा आहे रे साहिल दादा बोल आयला, धन्यवाद. आणि आता आम्ही याला स्टारबक्सची कॉफी प्यायला कॉफी प्यायला आलो. अशीच इच्छा झाली, मग साहिल दादा बोला चल दादा मी तुला कॉफी बसताव ना. मी गेलो, मग दादाने बोलला, साहिल दादा बोलला आणि मी नाही येणार असं होणार नाही. बघा दादा स्नॅप करतो, लास्ट दादा स्नॅप स्नॅप स्नॅप. ठीक आहे चला, मी पण जरा स्नॅप बी पाठवतो आता. आणि ते वरती बघू शकता मेलोडी मॅन यो बुवा, याला त्या दिवशी मटण खायची इच्छा झालती. मालवाल्याला मटण खायची इच्छा झालती. आता मी चालल्या निलजाला बाबूचा पालना घेऊन. हे बघा पालना फोल्ड करून ठेवले इथं. भेटतो आता तुम्हाला, बघू कुठे कसा काय ते अपडेट देत राहील, तर एंडपर्यंत ब्लॉग बघा. चला अजून तिचं कपडे पण घ्यायचेत बाबूचे, जेवढे पाचवीच्या दिवशी आलेले सर्व कपडे इकडे ते घेऊन जायचे सगळे. आणि बघत राहा एंडपर्यंत बघा. चला कपडे ठेवून झाले, तेव्हा पालना बाबूला ओपन करून देऊ. पालना झाला तयार. आणि आपली बाबू दाखवता इकडं कुठे झोपली ही बघा, कुठं मुंग्यात का झोपले शांत. डेकोरेशन तसाच अजून परदा ते काय आहेत जिजू. घरी आलोय निंजावरनं आणि थोडं बसलो होतो. आणि आता चला कपडे चेंज करूया. सर्वात पहिला तर अंघोलीला जातो, फ्रेश होतो. आणि आता मी जाते हल्दीला. आणि ज्या हल्दीला जात आहे त्यावेळी आहे ना सर्वांना मॅचिंग कुर्ते दिलेले आहेत, ते दाखवतो मी तुम्हाला घातल्यावर. चला आता रेडी होतो, कुर्ता घालतो आणि ठीक आहे भेटतो रेडी झाल्यावर. झालोय रेडी. का ड्रेसिंग कशी वाटतं आपली जरा सांगा. हे बघा इकडे सेम सेम, ये सेम सेम कुर्ता का आम्हाला सगळ्यांना सेम सेम कुर्ता दिला. ओरिजिनल माणसं, हे बघा नकली माणसं, हे कौसा करी हो, हे सी एस के वाले, हे बघा. चला आता रेडी झालो आणि आता आपण जाऊया हल्दीला. सगळे जिजू वगैरे आलेत, वाट बघतात, तर पटकन जाऊया हल्दीमध्ये. केसा तर नाही कापली मिनी अजून. ठीक आहे बघत राहा ब्लॉग. नाचायचं आहे का तुला? अरे बोल, हो का नाही सांग लवकर. मग चल नाचायला चल. नको हेरबीर लागले का? आपल्याला जेवायला बसलाय हो साहिल. बघा, घरांची माणसं होता की डायरेक्ट जेवायला बसले, त्यांना लाजा नाही येत.
लाज नाही त्यांचा मथुरवाले.
पब्लिक आहे का?
दोन्ही साईडच घेत.
दोन्ही साईड चारी गांधी नाव टाकतात का डायरेक्ट.
बिंजोरचा.
जेवायला मनपसंत आमचा जसा मटण, दालमुंडी आहे. जेव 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 जेव.
मडकं फुटलं मातीचं त्याला कोण साजविलं? मडकं फुटलं मातीचं त्याला कोण साजविलं?
अरे दादा, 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 बिग फॅन दादा, बिग फॅन.
फुलगावाला नावले गाजलं, मनोहर दादा फुलगावाला नावले गाजलं, नावले गाजलं, बाई बघा सोन्याने सेजलं, हे नावले गाजलं, बाई बघा सोन्याने सेजलं. यो मनोहर दादा फुलगावाला नावले गाजलं, मनोहर दादा फुलगावाला नावले गाजलं, नावले गाजलं, बाई बघा सोन्याने सेजलं, हे नावले गाजलं ना बाई बघा सोन्याने सेजलं. हे समीर भक्ताचे अंगण, हे आई माझी डावला नाचते गो, नाचते गो. एकवीस बहिणींची बहीण गोराबाई पालुकीन बाई सली गुणा मिरविधी सातू या पर्याशी गो, सातू या पर्याशी.
सातूया परशी गो सातूया परशी.
तर चला आता आलेलो आहे घरा आणि मी ब्लॉग एंड करत आहे. आणि साहिल आता रातचे फोटो काढायचा जुगाड करतं. तिथं जल ओला लावील गाडीच्या मागं, लाईट चालू करील. ओलाच्या लाईट एक तर रास आहेत, अजून एक लाईट लावती. हा हे बघा यावर लाईटी आहेत, अजून एक लाईट पेटते, रिंग लाईट, ती लावील आणि मग तिथं फोटो काढील गाडीच्या मागं. त्याचा असा विषय चालले. तर ते ठीक आहे, ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच ब्लॉग पाहण्यासाठी तुमच्या भावाला सपोर्ट करा. ठीक आहे, bye, good night, take care, love you बच्ची के दिल में.